चला, आम्ही साईट सीन बघायला चाललेलो आहोत आता मदुराईमध्ये.
अडीच.
अडीच वाजले.
खूप ऊन आहे, कडक ऊन आहे. बघा, ह्या उन्हात मजा येते फिरायला
कडक ऊन आहे भरपूर. हा, त्यांना मजा येते फिरायला, चालायला पण.
आणि चालायला.
दुपार झालेली आणि भूकही मस्तपैकी लागलेली, तर मस्तपैकी साऊथ इंडियन लंच आम्ही केला आणि हॉटेलच्या बसने आता आम्ही मदुराई फिरण्यासाठी निघत आहोत.
हॉटेलची बस आहे आणि तीनशे रुपये पर पर्सन, सहाशे रुपये आमच्या दोघांचे.
आम्ही आता महात्मा गांधी यांच्या गॅलरीत आलेलो आहोत. चला आपण तेथील परिसर बघू. तसेच येथे खूप जुना फोटो दिसला, ज्यात बरेच नेते दिसून आले. तुम्ही बघा, तुम्हाला कोण कोण ओळखता येते का? खूप उंच व भव्य इमारत आहे. महात्मा गांधी मेमोरियल गॅलरीमध्ये फिरताना जुन्या भारताची तसेच भारताच्या इतिहासाची आपण जवळून पाहू शकतो. खूप सारे जुने फोटो तुम्हाला येथे आढळून येतील. महात्मा गांधीजींच्या जीवनाबद्दल, त्यांच्या कारकिर्दीबद्दल तुम्हाला येथे खूप सारे फोटो तसेच इतिहास जाणून घेता येईल. आता आपण जाऊया महात्मा गांधी कुटीर बघण्यासाठी. खूप सुंदर असं हे महात्मा गांधी कुटीर सुद्धा आहे. येथे तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. महात्मा गांधी कुटीरच्या समोरच तुम्हाला ज्यूस सेंटर आहे, जिथे तुम्हाला ऊसाच्या रसामध्ये वेगवेगळे फ्लेवर टाकून देण्यात येतात. इथे आम्ही जलजिरा आणि कोकोनट असे मिक्स फ्रूटचा मस्त ज्यूस प्यायला, खरोखर खूप मस्त होता. ऊसाच्या रसामध्ये असे वेगळे फ्लेवर टाकून पिता येतं आणि ते पण इतके सुंदर लागतात. खरोखर एक नवीन रेसिपी मला मिळाली, मस्त. मी आता महात्मा गांधी मेमोरियल बघून झालेलं आहे आम्ही आणि आता आम्ही पुढे निघत आहोत. आता आम्ही कार्तिक स्वामीचे मंदिर बघण्यासाठी येथे आलेलो आहोत. कार्तिक स्वामीचे हे खूप जुने आणि ऐतिहासिक असे मंदिर आहे. खूप मोठे उंच असे भव्य दिव्य मंदिर आहे. चला आपण कार्तिक स्वामीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊया. हे मंदिर सध्या बंद आहे. हे मंदिर पौर्णिमेलाच खुले होते.
मंदिर कुठे होतं?
सर्व भाविक भक्तजन बाहेरून दर्शन घेतात. आजूबाजूचा परिसर खूप मोठा आहे. मंदिर खूप उंच आणि भव्य आहे. आता आपण श्री विष्णूच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. श्री विष्णूचेच म्हणजे बालाजीचेच, कृष्णाचीच ही सर्व रूपं आहेत. या मंदिराच्या आतमध्ये मला बाहेरून शूट करण्यासाठी मिळाले, म्हणून मी जितके शक्य होईल तितके शूट केलेले आहे. मंदिर खूप पुरातन आहे आणि दगडी खांब तुम्ही बघू शकता. खरोखर खूप सुंदर असे दगडी बांधकाम आहे, त्याच्यावर नक्षी कोरलेली आहे. मंदिर खरोखर खूप सुंदर आहे. तुम्ही मदुराईला गेलात की ह्या मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल.
दर्शन दर्शन छान झालेलं आहे
त्याला पहिल्यांदा आम्हाला इथे शूट करायला मिळालेलं आहे.
मंदिरात.
आतमध्ये नाही, पण बाहेर.
साऊथमधील सर्वच मंदिरे भव्य, दिव्य आणि दगडी बांधकामात बनवलेली असतात. उंचच्या उंच, त्याच्यावरती खूप सारे सुंदर सुंदर कलाकृती असते. आपल्या भारताचा इतिहास जणू काही त्याच्यावर चित्रित केलेला असतो असेच भासते. खरोखर आपल्या भारताचा इतिहासच त्याच्यावर चित्रित केलेले आहेत. तुम्ही या मंदिरालाही भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. मदुराई हे खूप सुंदर असे तमिळनाडूमधील शहर आहे. तुम्ही या शहराला नक्कीच भेट द्या, येथील इतिहास जाणून घ्या, खरोखर खूप मस्त आहे. मदुराई मधील ही काही ठिकाणं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.